नमस्कार. पेन्शनसाठी दोन किलोमीटर रांगत आली वृद्ध दिव्यांग महिला, संबंधित अधिकाऱ्यांची होणार चौकशी. बंगळुरू, कर्नाटकात सत्याहत्तर वर्षाच्या एका वृद्ध अपंग महिलेला दोन महिन्यांपासून पेन्शन न मिळाल्याने ती दोन किलोमीटर हातावर रांगत पोस्ट ऑफिसमध्ये आली. भाड्याने वाहन करण्याइतके पैसे तिच्याकडे नव्हते. त्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोस्ट ऑफिस प्रशासनाने अधिकाऱ्यांची चौकशी करून वृद्धांची पेन्शन तात्काळ देण्याचे निर्देश दिले आहेत. गिरिजा अम अम्मा असो असे या वृद्ध महिलेचे नाव आहे. त्या हरिहर तालुक्यात राहतात. त्या एकट्याच राहतात. गिरिजा अम्मा यांना चालता येत नाही. त्यांना पोस्ट ऑफिसमधून दहा हजार रुपये पेन्शन मिळते. मात्र दोन महिन्यांपासून पेन्शन येत नव्हती. जगण्यासाठी त्या केवळ पेन्शनवर अवलंबून आहेत. अशा परिस्थितीत पेन्शन बंद झाल्याने जगणे कठीण झाले होते. पैसे संपल्यामुळे त्यांना अन्नासाठी भीक मागावी लागली. अखेर वैतागून त्यांनी स्वतः पोस्ट ऑफिसमध्ये रांगत जाण्याचा निर्णय घेतला. त्यांची अवस्था पाहून गावकऱ्यांना आपली चूक लक्षात आली. काही लोकांनी लगेच त्यांच्यासाठी व्हीलचेअरची व्यवस्था केली. धन्यवाद.